काळमवाडीतल्या दूधगंगा धरणाला मोठी गळती लागली आहे. गळती वाढत चालली आहे, त्यामुळे धरण फुटण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. टेंडर मिळालं, पैसेही मिळाले, तर काम का झालं नाही असा सवाल आता काँग्रेसचे नेते Satej Patil यांनी केलाय. यामधून सरकारचा निष्काळजीपणा भोवणार असल्याचा आरोप Satej Patil यांनी केलाय. तर उद्धव ठाकरे पक्षानं तीन जूनला धरणाच्या पाण्यात जलसमाधी घेण्याचा इशारा दिलाय. मोठी बातमी आहे Kolhapur मधून. दूधगंगा धरणाला मोठी गळती लागलेली आहे. नागरिक या संदर्भात चिंता व्यक्त करतात. ही गळती वाढत चालली आहे, त्यामुळे धरण फुटण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. तर टेंडर मिळाले, पैसे सुद्धा मिळालेत आणि कामं का झाली नाहीत असा सवाल इकडे काँग्रेसचे नेते Satej Patil यांनी केलाय.
काळमवाडीला मागच्या काळात देखील सातत्यानं चर्चा होत होती. मधल्या काळात त्याला निधी मंजूर झाला, परंतु त्याचा डी पी आर तयार करणं नागपूरपर्यंत त्या सगळ्या प्रक्रिया गेल्या. आम्हाला अपेक्षा होती की काम त्याचं फेब्रुवारीमध्ये चालू झालं असतं तर या पावसाळ्याच्या आधी झालं असतं. आणि हा संपूर्णपणे सरकारचा निष्काळजीपणा आहे की हे काम मुदतीत पैसे मिळाले म्हणता मग काम का सुरू झालं नाही, टेंडर झालं म्हणता मग काम का झालं नाही.